दिव्यांग स्वाभिमान संस्थेच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न. दिनांक चौदा डिसेंबर रोजी दिव्यांग भवन, पिंपरी चिंचवड येथे दिव्यांग स्वाभिमान संस्था यांच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड विभागाचे सेवा विभाग प्रमुख श्री सचिनजी बालवाडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली, तर निलेशजी छडवेलकर हे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. यावर्षीचा दिव्यांग स्वाभिमान गौरव पुरस्कार समाजातील उल्लेखनीय कार्य, अनेक दिव्यांगांना मदतीचा हात देऊन त्यांच्या जीवनात आनंद मिळवून आयुष्य सुखी करणं, याचबरोबर स्वतःचा संसार, कुटुंब सुखी ठेवून सामाजिक बांधिलकी म्हणून दिव्यांगांच्या क्षेत्रात आपली उंची छबी असलेल्या आपली चांगली छबी असलेल्या अशा श्री दत्तात्रेय किसन लखे यांना प्रदान करून सन्मानित करण्यात आले. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून दिव्यांगांचे सक्षमीकरण, व्यवसाय मार्गदर्शन तसेच त्यांच्या सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने संस्थेच्या वतीने दिव्यांगांसाठी गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. याचबरोबर दिव्यांगांनी तयार केलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व विक्री केंद्र उभारण्यात आले होते. या उपक्रमास उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे अध्यक्ष वगळता कार्यक्रमातील पाहुणे, आयोजक, कार्यकर्ते व प्रेक्षक हे सर्व दिव्यांगच होते. त्यामुळे कार्यक्रमात आत्मीयता, आपुलकी व स्वाभिमानाची भावना प्रकर्षाने जाणवत होती. प्रत्येक सहभागींच्या चेहऱ्यावर आनंद व आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून येत होता. या कार्यक्रमात साधारण आठ साधारण साठ दिव्यांग बांधव भगिनींची उपस्थिती लाभली. यावेळी दिव्यांग क्षेत्रात दिव्यांगांसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या श्री सुनील पाटील, ज्ञानेश्वर चव्हाण, अण्णा खेसे, राजेश बेंद्रे, शिवशंकर मुंढे, हरिदास शिंदे, अशोक सोनवणे, नाना डाडर, बाळू देसले, निलेश बागुल, सचिन वाघमारे, दीपक हरपळे, दीपक जगताप, अर्चना गुंडरे, वैशाली देसले, प्रियंका ढगे, संगीता शिंदे या मान्यवरांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच सर्व उपस्थित सर्व महिलांना तुळशी रोपे वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे आणखी एक महत्वाचे वैशिष्ट्य म्हणजे संस्थेच्या अधिकृत वेबसाईटचे उद्घाटन करण्यात आले. सदर वेबसाईटची संपूर्ण रचना व तांत्रिक काम संस्थेचे उपाध्यक्ष श्री किशोर रासकर यांनी यशस्वीपणे पूर्ण केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री गहिनीनाथ नलवडे, उपाध्यक्ष किशोर रासकर, सचिव विजय पगडे, खजिनदार अमोल देशमुख, कार्यालय प्रमुख संतोष इंदलकर तसेच सदस्य फुलचंद ढवळे, नाना जगदाळे, अमोल मोटे, प्रवीण भरम यांनी मागील एक महिन्यांपासून नियोजनबद्ध तयारी केली होती. त्यांच्या एकत्रित प्रयत्नांचे फलित म्हणून हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. हा कार्यक्रम दिव्यांग सक्षमीकरण, स्वाभिमान व स्वयंरोजगाराच्या दिशेने एक महत्वपूर्ण टप्पा ठरला, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.